आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. माहूर येथे दत्त जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पंचायत समितीच्या वतीने गडावर दत्त जयंतीनिमित्त येणाऱ्या भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात येत असते. हा महाप्रसादाचे कृषी प्रदर्शन कार्यक्रम ठेवण्यात आले असून यासाठी माहूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुरेश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक गटविकास अधिकारी अक्षय भगत यांच्या प्रमुख उपस्थितीत हे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून यासाठी 25 डिसेंबर 2023 रोजी एक दिवसाचा महाप्रसाद ये जा करणाऱ्या सर्व भाविकांना मिळेल, त्यासाठी दरवर्षी हे महाप्रसाद माहूर येथील गजानन बाबा मंदिर येथे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचे आयोजक आणि परिश्रम घेणारे विस्तार अधिकारी कोठेवाड RS Gawande, ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष VM Jadhav, सचिव AK Biro, कनिष्ठ सहाय्यक जयराम केंद्रे, कनिष्ठ सहाय्यक संतोष डहाळे, ग्रामविकास अधिकारी BB Kasdekar, ग्रामसेवक RG Sarode, VN Paikrao, SR Chaudhari, SP टिपरेसह पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी व ग्रामसेवकांच्या वतीने हे आयोजन करण्यात आले होते.
पंचायत समिती माहूरच्या छत्रछायेखाली माहूरच्या सर्व कर्मचारी वृंदातर्फे व सर्व पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी, ग्रामसेवक संघटना, ग्रामरोजगार सेवक संघटना, त्याचप्रमाणे संगणक परिचालक संघटना, तसेच सर्व अधिकारीगण यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आणि कर्मचाऱ्याच्या संयुक्त वर्गणी करून हा महाप्रसादाचा कार्यक्रम मागील 15 ते 20 वर्षापासून आम्ही इथे घेत आहोत. या कार्यक्रमामध्ये आमचे सर्व कर्मचारी स्व इच्छेने वर्गणी देऊन हा कार्यक्रम आम्ही इथं घडवून आणतो आणि या कार्यक्रमामध्ये एक भाविक भक्तांना छोटासा नाश्ता म्हणून खिचडी आणि बुंदी असे आमचे दोन आयटम असतात आणि या प्रसादाचा आम्ही सर्व भाविक भक्तांना लाभ मिळण्यासाठी आम्ही या प्रसंगी सर्वजण स्वइच्छेने सेवा अर्पण करतो. धन्यवाद.